हे एकात एक फसल्या चिऱ्याचं वर्म पाहून हे एकात एक फसल्या चिऱ्याचं वर्म पाहू आलेल्या गोविंद विश्वनाथाच्या ध्यानी आलं नाही. त्यानं हिरोजींना पुसलं, चिरे उमदे चौकोनी घडायचे ते सोडून असे वाकडे तिकडे काय म्हणून? ए, सांभाळून र बाबानू, खालच्या टकुऱ्यात दगड घालाल. हा, आपण काय म्हणालात राव? नाही, हे चिरे असे वाकडे तिकडे त्याचं काय आहे राव? का सफई घडलेल्या चिऱ्यांची भिंत तोफेचा एक गोळा आदळल्याबरोबर डागाडागा हालू लागती, आणि ही भिंत, हे चिरे जाम एका एकात बसलेले असतात. तोफेचा गोळा जिथं आदळल तिथंच भीत जाया होती, बाकीचा उभार जसाच्या तसा राहतो. तो घाईघाईनं एक हरकाम्या हिरोजींपाशी आला आणि बोलला, कुणी आलंय जणू? कोण आहे? माझी काही ओळख नाही. तुझी ओळख? अवघ्यांची तुझी ओळख आहे वर. लाजून हरकाम्या बोलला, नाही, माझं म्हणणं होतं का म्या काही ओळखत नाही. असं पार उच्च भिताडावानी, सपाट्या गालमुशा, कंगरीदार पागुट. हिरोजी नवलाने म्हणाले, अरे तानाजीराव आहे ती, बसरुराकडे राहिलं होतं. तेवढ्यात सात आठ साथीदारांसह थोडक्याच वेळात तान्हाजीराव दगड दुगड ओलांडत येऊन हाजीर झाले. हिरोजी भिंतीवर उभा होता, तिथून खाली उतरला. राम राम श्यामश्याम झालं. गोनिदांच्या भाषेचा गोडवा बघा हा सगळा. राम राम श्यामश्याम झालं. दोघांनी एकमेकास गच्च मिठी मारली. हिरोजींनी पुसलं, कसं कौतिकाचं येणं केलं राव? आ, तुमचं कौतिक बघाय आलो, पण सवारी कुण्या अंगानं आली? बसरुराकडलं अवघं घेणं देणं उरकलं, सवता धन्यांनी परवानगी दिली. डोंगरातलं किल्लं लय बघितलं, जंजिरा ह्यो पहिलाच. हे सिंधुदुर्गाचं बांधकाम सुरू आहे त्यावेळचा हा प्रसंग आहे. हिरोजी इंदलकर जे ज्यांना आपण स्वराज्याचे आर्किटेक्ट म्हणू शकतो, त्यांचा आणि तानाजीरावांचं हे बोलणं.
सुभेदार इमारत खाते.
डोंगरातलं किल्ला लय बघितलं, जंजिरा ह्यो पहिलाच. आणि त्यात तो बांधित असताना बघणं म्हणजे दर्यातली वाट बघितली का? आ, लय अवघड, जणू मगरीच्या मुखातूनच प्रवास चाललाय असं वाटतं. म्हणून तर धन्यांनी ही जागा पसंत केली. बर, भिंतीवर चढून पकायचं अगोदर का अगोदर पायाचं काम बघून घ्यायचं? अहो तुम्ही म्हणाल तसं. त्यो तिकडं परजन उतरला, त्यो हितवर पोचायच्या आत हितलं काम उरकायला पाहिजे. तुम्ही चालू द्या तुमचं, आमच्या कारण तुमच्या कामात खंड पडू देऊ नका. हिरोजीनं पलीकडून गोविंद विश्वनाथाला हाकारलं. तानाजीरावांशी ओळखदेख करून दिली. मग तो त्याला म्हणाला, राव आमच्या तानाजीरावांना तिथं पायाचं काम दावून आणा आणता का?
जरूर. मालुसऱ्यांविषयी इतकं ऐकलं होतं, या निमित्ते त्यांचा परिचय घडेल. मालुसरे आणि त्यांच्याबरोबर ते सखे सवंगडे गोविंद विश्वनाथाबरोबर निघाले. त्यांना मोठ्या कौतुकानं शिशात भरलेल्या पायाविषयी मालुसऱ्यांना सांगितलं. ते गर्वभरानं बोलले, राव, दौलतीपायी कुणी एक गोष्ट करायचं असं ठरलं का आमचं धनी तिथं पराण टाकत्या. कुणी त्यांना सांगितलं की ह्या देवाला टिळा लावायला पाहिजे की सर्र दिशी कट्यार बाहेर पडल ती राजांचीच. आपलं बोट कापून त्यांनी रायरेश्वराची आसुदानं पूजा केली होती. तेव्हा उमर काय असेल किती, चौदा वरीस. बोल बोल म्हणता पाऊस आणि त्याबरोबर वादळ बेटापर्यंत पोहोचलं. बेटावरच्या कामगारांना आणि पाहुण्यांना काही त्यानं धडपणे परतू दिलं नाही. आसमानातून पिसवटणारी वा आसमानातून पिसाटावाणी पाऊस बरसू लागला. एक एक थेंब असा बोरावाणी, जोडीला भयाण वारा आडवा तिडवा. एका क्षणी तो या दिशेनं फुफाटत येई, त्या दिशेस तोंड हातानं झाकू जावं तर दुसऱ्या क्षणी पुढल्या अंगानं असा चपेटा वाजे. बेटावर जी पाच पन्नास झुरपाडं होती त्यांच्या टहाळ्या तुटून आसमानावरी उडून गेल्या. भरीला त्यात सुरू झाला बिजलीचा थयथयाट. असं कडेकडे की वाटता अवघं गगन हासडून खाली कोसळणार. त्यात लाटांचा नंगा नाच. एक एक लाट डोंगरा एवढी भयानक गर्जना करत त्या बेटावर चालून येऊ लागली. असा त्यांचा वेग की सांगता पुरवत नाही. हा हा म्हणता समुद्रापोटी असलेली लाट धावत येऊन बेटावर आदळली. पावसाचा, वाऱ्याचा, विजांचा कडकडाट आणि लाटांचा आदळण्याचा असे काही सगळे आवाज एकत्र झाले की असं वाटू लागलं पंचमहाभूत कोपलेत. ती अवघ्या कोकणपट्टीचा एकच घास घेऊन टाकणार. बेटावर ही तऱ्हा तर किनाऱ्यावर अवघा प्रळयच. माडांच्या बागांचा कुस्करा झाला. तुटून पडलेल्या माडांचा किनाऱ्यावर नुसता खच पडला. काही माडांचे शेंडे खोडापासून तुटून आकाशात भिरभिरत गेले. केवढाले आंबे भुईसपाट झाले. झावळ्यांच्या छपरांची छतं उडून लांबवर कोसळली. पक्की घरं होती ती जेमतेम वाचली, पण त्यांच्याही छपरांमधून कोसळलेल्या झाडांच्या फांद्या घुसल्या. मांडव पडले, मेंढ्यांच्या उभ्या भरकटून होत्या नव्हत्या झाल्या. पावसाळ्यासाठी रचून ठेवलेले विणाऊ झाप कुठं हरपले याचा पत्ताच नाही लागला. अवघी रात्र असा धिंगाणा सुरू होता. बेटावरली हिरोजीची राहुटी तर पहिल्या तडख्यालाच गगनांतरी उडाली. तो आणि त्याच्याबरोबरचे सात आठ जण खडकाच्या कळप्यांना गच्च रात्रभर जीव सांभाळून होते. मध्यरात्रीच्या सुमारास भरती शिखरास पोहोचली तेव्हा दर्याच्या लाटा या सात आठ जणांना आंघोळ करून गेल्या. भाग्य इतकेच की कोणी वाहवला नाही. उतरत्या रात्री त्या वादळातच एक प्रचंड लाटेचं रोरावणं ऐकू येऊ लागलं आणि पाठोपाठ कानठळ्या बसवणारा एक गगनभेदी आवाज. नमुन्यादाखल बांधलेला बुरुजा बुरुज नमुन्यादाखल बांधलेला बुरुज तसाच ठेवून पंचवीस हातांचा तट धडाधडा कोसळून पडला होता.
पहाटे पहाटे निसर्गाचं हे रुद्रनृत्य थांबलं. दिवस उगवला तर आकाश इतकं स्वच्छ झालं की जणू काही विपरीत घडलंच नव्हतं. समुद्राच्या लाट्या मोठ्या कौतिकानं किनाऱ्याला स्पर्श करत होत्या. रात्रभर बंदरात नावांचा, फत्तेमाऱ्यांचा आणि बतेल्यांचा अवघा विस्कटा झाला होता. एकाही शिडाचा खांब उरला नव्हता. सगळे साखळदंड आणि दोर कचा कचा तुटून अवघी भांडी एकमेकांवर आदळत होती.